आज नाही करू लागायची स्वयंपाक. आज नाही का दुखायला लागलं काय?
दुखायले की.
दुखायला लागलं की काय काय हो काय बनवायला लागला हो?
का हो?
दोघे दोघी मिळून खोबरं खिसायला का?
तुमच्या आवडीची भाजी आहे.
अंड्याची भाजी
कोणाच्या माझ्या काय
हा ओळखा बरं.
अंडा आई म्हणजे ना आताच. हा हा बघा शिजवायला घेत आणि इकडं बनवली फरसाणाची भाजी.
आता आहे तुमचा.
का तुला का
हा
आणि ते सोयाबीनचं सांडगाय बनवायचं.
बघ सोयाबीनचं सांडगा बघा किती बनवायला लागलेत भाज्या एका दिवशी एवढ्या भाज्या.
मी खात नाही की अंड म्हणून. हा
हा बाबा बाबा माणस आ अंडे नात खात.
मी कुठं खाते मग अंड्या?
हे आजी लय वसती गपचिप. होय
दुखायले तिचा.
काय काय दुखायला लागले? हा
कुठे सकाळी गोळीच खाल्ली नाही बीपीची.
काय दुखायले? आणायची गोळी
घे जा.
आहेत का?
तिला दुखायला की मग बीपीची गोळी खायची सवय होती, तवर नाही होत. आता दुखायला दर दिवस सकाळी दहा वाजता खा म्हणलं तर आता खाली बीपीची गोळी, आता खाल्ली तिनं.
सकाळी खायची ध्यान करून, कळतं का? हा कसं कळतंय का?
मुंडी हलवायली नुसती बघ.
<laughs> हसती. एवढ्या भाज्या एकदाच एवढ्या भाज्या.
हो हो
मग आता कुणी अंडे खातय, कुणी फरसाणाची भाजी खात नाही, कुणी हे खात नाही, मग ती ह्याची केली आणून सांडग्याची. मग माणसाकडे एक एक करायची भाजी
बाबा लय दिवसानं आता बनवायला मी तर तिन्ही पण भाज्या खाऊन टाकणार आहे.
त्यांनी पण
हो बाबा बाबा तिन्ही पण भाज्या आता मी सगळे थोडं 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 खाऊन खाणार आहे.
बर खावा.
मग तेव्हा बरं नाही माझं पोट.
एकदाच खावा तुम्ही.
कोण आडो बोल नको बर का? तू खा की समज, तूच खाती समज, खायला लय आहे तू. बघा फरसाणाची तर भाजी रेडी झालेली आहे. आणि आता साक्षी कशाची साक्षी कशाची बनवती? सांडग्याची.
सांडग्याची
आणि आई बनवती अंड्याची. आता तिन्ही भाज्या एकात मिसळून खाणार आहे मी. <laughs>
एकच खायचं काय तर.
हा
हा काय खाणार आहात सांगा?
तुला तर माहितीच नाही अंडे खाईन मी का नाही तसले.
अंडे खाणार आहात?
हा
बर
बघा फरसाणाची भाजी झाली आणि आता बनवायला लागली सांडगा, सोयाबीनचा सांडग्याची भाजी. एकदा एवढ्या मोठ्या भाज्या एवढ्या भाज्या करायला लागले.
तुम्हाला लय भूक लागली की म्हणून.
<coughs> लय भूक लागली ना मला.
हा
आणि पण वाट बघत बसल्या काय जेवणाची आहे पोरा.
उपाशी कार्यकर्ता आहे का काय तू पण?
मी बघायले.
बघायला तुम्ही कायची भाजी खाणार आहोत?
मी अंड्याची.
होय बाबा, आता आम्ही दोघं पण अंड्याची खाणार आहोत. तुम्ही खायचे सगळ्यांनी सांडगा आणि फरसाणाची भाजी खाऊन टाकायची हा सगळी, बरं का?
हो.
हा, दोघींनी मिळून बनवल्या एवढ्या त्या भाज्या, एवढ्या भाज्या, एकदाच एवढ्या भाज्या का नाही? नांड्याची का होती ही फरसाणाची ती आधी व्हायला लागली.
शिजायलेत की दम आहे का तुम्हाला?
कोणाला? मला तर दम आहे का दम आहे का म्हणून तुझं बेजार करते दररोज.
हा, मग शिजायलेत की.
तुला आहे का दम?
मला हाय की करायला दिसणार झाला.
मग तवच मग तवच काय करतो मी, तवच तर
हा
ते अद्रक इकडं.
खातो फरसाणाची भाजी, पुन्हा थोड्या थोड्या वेळानं खातो सांडग्याची भाजी, बरं का?
बर
सांगते भाज्या सारखं सारखं खातो मी.
खावा.
हा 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 हो, आज तर नंबर काय लागलाय. मसाला पडी टाकली की नाही?
काळा मसाला केलाय की काल चांगला.
नाही काढला टाकलं.
केला काळा मसाला?
हम्म.
टाका मग थोडा काळा मसाला.
काल कुठलाय मसाला मी किती एक चमचा टाकायचा हाते.
अरे बाबा थोडा टाका.
पुन्हा पुन्हा हे टाकल्यावर टाकतो मी.
हा टाकलं टाकायचं.
बघ आता सांडग्याची भाजी काय कर, मटण्याच्या फ्राय सारखी बनवून टाक बर का.
हो.
टमाटर टाक की अजून थोडं.
हो, कारण इथे तुला बनवा मटणाच्या फ्राय सारखी.
नाही की तुम्ही बनवता की मला कुठल्या येतात भाज्या?
हा अरे बोल नो.
तुम्हाला लय येतात की भाज्या चांगल्या चांगल्या.
बरं झालं आज तर नाही दुखायला लागलं तुझं, म्हणजे दुखतंय काय की आज बी
दुखायला की नाक जाम आहे, सर्दी झाली मला.
चांगला आहे काय बाई. दररोज दररोज दुखून दुखून तर सगळे मला नाव ठेवायला लागले. माय सारखं लाग सारखं सारखं सारखं.
जसं दुखतंय त्यालाच कळतंय माहितीये का तुम्हाला काय नाव ठेवता.
हा हो, मी नाही सगळी ठेवायला लागली. आपले व्हिडिओ बघतेत ना, एवढं बी नसतंय का बस.
ठेवू द्या लोकांना काय ठेवायचे असते नाव.
काय बोलतीस
हा माझं नाव ठेवायचं असते तर
मग करतीस ना तू तसं सारखं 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 दुखायचं कधीतरी थोडं तरी सहन करायचं ना. आज अंड्याच्या भाजीमुळे हसायला लागली काय की एवढी दिसायला अंदाज मला अंड्याची भाजी खाण्यासाठी
ए चक्कर पडतील तिकडे लाकडावर.
मी खाते का अंडे?
म्हणून तशी करायला लागली.
हा तुम्हीच खाता, मी नाही खात.
अंड्याच्या भाजीसाठी आज दुखलं नाही हिचं काय.
तुमच्या नाही मी लाकड.
हा हो, भाजीसाठी आज दुखलं नाही का? बनते काय भाजी अंड्याची?
आता शिजायला ते
इथं आजी पण बसली वाट बघत,
लाल चटणी बघू आहे
का होत स्वयंपाक का नाही.
काळी चटणी चांगलं लागतं चांगलं.
टाकली की राहिली नको बा.
टाक काळी चालून.
हा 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 टाकली का नाही सांडगी? का टाकता बघू द्या, दाखवू द्या.
हम्म. खोबरं टाकायचं थोडं, खोबरं टाकायचं थोडं,
काळी चटणी टाकली, थोडी लाल चटणी.
एका टायमाला.
टाकायचं खोबरं.
अंकल,
हा खोबरं. हा
जर तुम्ही तुम्ही तीन तीन
रसा करते नाही पोट भरत.
हा हा
भाज्या खाल्ल्या तर तुमचं पोट फुगून जाईल,
केलाय रसा पण.
हा
पोट फुगून जाईल. तुम्ही तीन तीन भाज्या खाल्ल्या तर.
पिलू एक प्लेट घ्यायच्यावर झाकाय भाजीवर.
हो बाबा, तीन तीन भाज्यानंतर रस होईन, पण फुकू जा, पण तेवढेच मजा येईन तीन तीन भाज्या खाऊन. अंड्याची, सांडग्याची, फरसाणाची मजाच मजा. हा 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 अरे बाबा,
चार चार भाज्या. पकड पकड हो.
बघा इकडं एकच नंबर झाली आहे फरसाणाची भाजी. ही बघा
आई दगड नेऊन
कसली फरसाणाची भाजी केली. इकडं सांडगा बनतोय साक्षीनं. मोकळा करायचा आहे कसं करायचं साक्षी?
मोकळाच करायचं.
मोकळा बाबा बाबा, इथं दिसायला लागलं चिकनच्या फ्राय सारखं बनवते काय.
मग ये.
आणि इकडं अंड्याची बनवायला लागली आई.
झाल्या दोन भाज्या तर फक्त एक राहिली आता.
हा चल लावा आता घंटा, लय जमतंय.
हा ते शिज शिजायचे राहिले तर अजून.
हा मग आपलं हेच खाऊन झोपा लागतंय काय की मला?
हम्म त्याला अजून टाइम आहे.
मग हेच खाऊन झोपा लागतंय मला. मग नाही थांबण्यात, मग नाही काय थांबण्यात अर्थ.
खाऊन झोपावं लागतं. असं खायचं का तुम्हाला?
मग आ
टाकू थोडा रसा.
थोडं टाक पाणी, थोडं टाकावं लागतंय. चटणी थोडी टाक,
मला तर असंच खाऊ वाटतंय.
नाही हे आहे की पातळ, हे आहे पातळ.
मग थोडं शिडकावा टाकावं लागतं पाण्याचं, तर त्या चटणी मीठ जातंय ते.
हम्म ते बिजली असेल ना.
हा
हा भिजलेलं आहे. हा याच्यात पाणी भरलेलं.
राहू हे आहे की मग पातळ, हे आहे पातळ.
झालं आता.
वाढा मग लगेच. वाढताव का नाही?
हो
वाढा ना मग.
थांबा की भाकरी उद्या.
हा
अंड्याची भाजी खायची नाही?
नाही खायची नाही.
हा काहीच खायचंय.
म्हणजे आता खाऊन झोपा त्याला लागेल घंटा तुम्हाला.
मग दम आहे का? जावा एक चक्कर हाणून या बाहेरून.
कुठं नका असं चक्कर बिक्कर काय नाही.
जावा तवर बा शिजते अंडे.
आज आपल्याला खाणार आम्ही. दुपारी जेवलेलं नाही मी, तेवढं येणार की.
तुम्हाला कोण घेऊ नका म्हणलेलं?
हा दुपारी जेवलं नाही.
हा.
बघा बनली सांडग्याची भाजी एक नंबर. ही बनली सांडग्याची भाजी.
हे लावा तरी.
एकदाच एकदाच तीन तीन भाज्या.
थोडं तरी पाणी टाकावं लागतं, तेव्हा लागतं जातंय मध्ये.
ऐ तुला खायची का भाजी? अंड्याच्या भाजीला उशीर आहे. कोणची खायची मग?
आ, मला माझ्या मनावर खाणार मी सांडग्याची.
बर, चिकू कुठे गेला?
हाय बाहेर.
हाय का? वाडा बरं मग झाला आता नंबर एक. तीन तीन भाज्या खाऊन टाकणार आहे.
उकळीन थांबऱ्या कुठं आहे का? चिकू तिकडं आण बरं चिकू.
अंड्याच्या भाजीला उशीर आहे म्हणून आता खाणार आहे मी का दोन्ही भाज्या.